मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतनानगर खामगाव रोड सुंदरखेड बुलढाणा आजच आपला प्रवेश निश्चित करा राजमुद्रा बँकिंग करियर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी चॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुकाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा नॅक रिअॅक्रिडेटेड विथ ग्रेड ए सी जी पी ए थ्री पॉईंट झिरो फोर वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डॉट जे एम व्ही बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी एम एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाण्याकडून चिखलीकडे जाणारा हायवे रोडवरील गाडगेनगर सुंदरखेड बुलढाणा या भागात ओपन स्पेस असलेल्या जागेत आणि बांधकाम परवानगी पलीकडे जास्त मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून रस्ता पूर्णपणे दाबण्यात आला स्थानिक नागरिक तसेच लहान मुले शाळकरी विद्यार्थी आणि वृद्ध लोकांना जाण्या येण्यास प्रचंड त्रास सहन करावा लागत होता आज सकाळपासून सुंदरखेड ग्रामपंचायतनं ही मोहीम हाती घेऊन अतिक्रमण केलेल्या जागा मोकळ्या केल्या तसेच रस्त्यात अडथळा येणाऱ्या आणि काही दुकानांच्या पायऱ्या जेसीबीच्या सहाय्यानं काढून टाकल्यात आणि रस्ता पूर्ण मोकळा केला चिखली रोड परिसरात ओपन स्पेस जागेत तसेच रस्ता लहान करून दुकानाची अपार्टमेंटची नियमबाह्य भली मोठी अतिक्रमण या भागात मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यामुळे रस्ते हे लहान झालेत चिखली बुलढाणा मुख्य रस्त्यालगत आणि काही भागात ओपन स्पेस असलेल्या जागेत सुद्धा नियमबाह्य बिल्डिंग आणि कॉम्प्लेक्सचा संचार दिसून येतो लोकांच्या तक्रारीचा निवारा सरपंच यांनी धडाकेबाज कार्यवाही सुंदरखेड परिसरात नियमबाह्य केलेल्या बांधकामाची आणि त्या परिसरात नागरिकांना होत असलेल्या त्रासांची तक्रारीवर सुंदरखेड सरपंच ऍक्शन मोडवर सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन पर नए कस्टमर बी तो बनते आहे आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्म चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टी शर्ट तसेच रेनकोट छत्री टिफिन बॅग सुद्धा तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण महाराजा अग्रेसर रिसॉर्ट चिखली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुद्देशी संस्था बुलढाणा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस